सर, 1 नोव्हेंबर रोजी Raj Thackeray यांचा निवडणूक आयोगाविरोधात आंदोलन आहे, काय बोलता?
मुळामध्ये Raj Thackeray ही व्यक्ती जेवढं अपप्रवृत्त विचाराने बोलत आहे, ह्या गोष्टीची निंदा शरद पवार करणार आहेत की नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी? मला सांगा, लोकशाहीमध्ये एखादी मागणी करण्याचा अधिकार आहे, परंतु लोकशाहीमध्ये तुम्ही संस्थांना वेठीस धरण्याचा अधिकार नाही आहे. ज्या निवडणूक आयोग आहेत ते निवडणूक आयोग इंटॅक्टपणे स्वतंत्र आहेत, न्यायालय स्वतंत्र आहेत, त्याचबरोबर तुम्हाला सांगतो लोकसेवा आयोग स्वतंत्र आहेत. आता मला सांगा, ज्या प्रकारे Raj Thackeray व्यक्त होत आहेत ते दोन अर्थानं फार म्हणजे गुन्हेगारी स्वरूपाचं आहे, महत्वाचं आहे. एक, Raj Thackeray म्हणतायत त्यांना माहिती आहे की मुंबई आर्थिक राजधानी आहे. ते परत एकदा स्वतःच्या गुन्हेगारी विचाराचं प्रदर्शन त्यांनी मांडलं. काय मांडलं? म्हणे तुम्ही तुमच्या मालकांना कशा प्रकारे म्हणजे गालावर हे करा किंवा कशा प्रकारे घेऊन या. ही हिंसक भाषा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित भारतीय संविधानाला अभिप्रेत नाही आहे. ही एक्सप्रेशन अभिप्रेत नाही आहे. ही रिस्ट्रिक्शन आहेत अशा एक्सप्रेशनवर. कोणत्याही गुन्हेगारी वृत्तीला भारतीय संविधानामध्ये थारा नाही आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे राज ठाकरेनं. आणि त्याही पुढे जाऊन सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या बाबतीत Raj Thackeray कसा व्यक्त होते आपण बघितलं. काय चाटू, काय लोटांगण. शरद पवार आज बोलणार आहेत की नाही, आज ट्विट करणार आहेत की नाही शरद पवार? कारण ते वयोवृद्ध आहेत. या बाकी पोरकट पोरांच्या बाबतीत मला म्हणायचं नाही, परंतु किमान शरद पवारांना तरी आज ते धारिष्ट दाखवावं लागेल, परत मोबाईल हातात घ्यावा लागेल. आणि वाट बघताय महाराष्ट्र, वाट बघताय देश की शरद पवारांचं हे भाष्य, शरद पवारांची वृत्ती कुठे ना कुठे तरी आज व्यक्त होण्याला पाहिजे. म्हणून माझं हे म्हणणं आहे की राज ठाकरेंना आजच्या तारखेमध्ये उद्याची मुंबई वेठीस धरणे, उद्या मुंबईमध्ये त्रास देणे, या अगोदर राज ठाकरेला अटक झाली पाहिजे.
तुम्ही त्यांना अटक करण्याची मागणी करता?
बघा, लक्षात घ्या, आमचं मागणं जे आहे, मुंबईची लाईफलाईन म्हणजे सामान्य कष्टकरी, जो दिहाड़ी मजदूर है, जो काम करता है, अपने बच्चों को पालता है, जो आम दुकानों में काम करने वाला जो नोकरदार है, त्यांच्या मुलाबाळांसाठी रोज जे रोजंदारी असते, जे रोज पैसे मिळतात ते महत्वाचे आहेत. राज ठाकरेंची मुलं मोर्चाला येतील, त्यांच्या जन्मा घातलेली, उद्धव ठाकरेंना जन्माला घातलेली, 5 स्टार ट्रायडंटमध्ये खाऊन पिऊन जातील, परंतु गरिबांच्या लेकरांच्या एका दिवसाची उपासमारी कोण बघणार आहे? कारण लक्षात ठेवा, ज्या प्रकारे Raj Thackeray लोकलला सेंट्रलाइज करायला पाहताय, आंदोलनासाठी पाहताय, त्याच प्रकारे राज ठाकरेचे जे वर्तन आहे ते कम्प्लिटली मी तुम्हाला सांगतो डिसअग्रीमेंटचं आहे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की आमची मागणी ही भूक आमची मागणी ही तहान, आमची मागणी ही कष्टाचे पैसे जे GDP मुंबईचं बुडवणारे आहेत, कष्टकऱ्यांचे हिताच्या विरुद्ध आहे. म्हणून राज ठाकरेंनी जर समजा उद्या ही गडबड केली तर त्यासोबतच आम्ही मान्य उच्च न्यायालयाकडे जरंग्याच्या प्रकरणात ज्या प्रकारे मुंबईला त्रास झाला त्याची पुनरावृत्ती जर राज ठाकरेंना करण्याचा प्रयत्न केला तर राज ठाकरेला सगळ्यात अगोदर जे कारवाईची मागणी आम्ही पुढेही करू. आणि आजही आम्ही म्हणत आहोत मान्य पोलीस आयुक्तांना, याचा लाड करू नका राज ठाकरेंचा. काय चालवलंय का या राज ठाकरेंनी? हा, मला सांगा, राज ठाकरेंच्या बोलण्यामध्ये ती काय मिमिक्री सोडून एंटरटेनमेंटचं साधन बनलंय Raj Thackeray. परंतु या एंटरटेनमेंटच्या साधनामुळे राज ठाकरेच्या जर उद्या एखाद्या कष्टकऱ्यांनी, एखाद्या दुकानात काम करणाऱ्या, मग तो हिंदी भाषिक असो, गुजराती भाषिक असो, मराठी भाषिक असो, त्यांनी त्याच्या मालकाला समजा काहीतरी याच्या भयकाव्यात येऊन काही जर केलं तर जर त्या माणसाची नोकरी गेली, त्या कामगाराची, हा Raj Thackeray नोकरी भरून देणार आहे का? Raj Thackeray स्वतःच्या घरी, त्यांना काय, राज ठाकरेला काय फरक पडतोय? कारण ton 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 toll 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 toll. त्याच्यानंतर मला वाटतंय आमच्या माननीय शिंदे साहेबांवर Raj Thackeray चिडण्याचं कारण मला वाटतं एल्फिन्स्टन ब्रिजमध्ये ठन ठन गोपाल, त्याच्यामुळे Raj Thackeray चिडतंय. आमचं म्हणणं हे आहे की आमच्या कष्टकऱ्यांच्या भुकेचा प्रश्न आहे. उद्या राज ठाकरेच्या मोर्चामुळं रोज रोज जे रोजंदारी मिळते, जे एक पैसा कष्टाचा मिळतो तो लुप्त होणं, त्याची दुसऱ्या अर्थाने Raj Thackeray चोरी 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 म्हणते. काय चोरी मला सांगा? राज ठाकरेकडे वकील नाहीत का कोर्टात जाण्यासाठी? ते Raj Thackeray करणार नाही, कोर्टात Raj Thackeray जाणार नाही. परंतु Raj Thackeray मात्र की नाही हुल्लडबाजासारखे बोलणं मात्र Raj Thackeray सोडणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जिथे तुम्हाला सांगतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित नथुरामजी गोडसे च्या विचाराचे, भारतीय संविधानाच्या विचाराची माणसं महाराष्ट्रात आहेत. त्यामुळे Raj Thackeray की नाही चलेगी. राज ठाकरेने हाणून पाडून बोलू नये, राज ठाकरेने जिभेवर लगाम द्यावा. मान्य एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी आहेत Raj Thackeray. प्रत्येक घराघरात Raj Thackeray शिंदे साहेबांमुळे आनंद बहिणींमध्ये. त्या बहिणी जर न विचार केला आणि त्या जर बाहेर पडल्या ना Raj Thackeray डोक्याचे उरले सुरले केस सुद्धा किती शिल्लक राहतील ते सांगता येणार नाही. हे सुद्धा राज ठाकरेंनी लक्षात ठेवावं. केवळ राज ठाकरेलाच बोलता येत नाही असं नाही, आम्ही सुद्धा आंबेडकरी साहित्य, आम्ही सुद्धा दलित साहित्य, आम्ही सुद्धा जे आहे कष्टकऱ्यांचं साहित्य वाचलेली माणसं आहोत. आणि त्यामुळं राज ठाकरेंनी आता स्वतःच्या जिभेवर लगाम ठेवला पाहिजे. आणि सरकारनी राज ठाकरेच्या अक्षम्य बोलण्याला, हे जर दुसरा कोणी मामूजान भाईजान जर बोलला असता शिंदे साहेबांबद्दल तर त्या मामूजान भाईजानला कायदेशीर आपण दाखवलं असतं की नाही? मग राज ठाकरेला का आपण दाखवू शकत नाही? चाटुगिरीचा अर्थ काय? डेफिनेशन माहिती आहे का Raj Thackeray? किती अपमान करायचा?
ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि त्यामुळे राज ठाकरेवर कारवाई होणं आवश्यक आहे.
सर, Raj Thackeray काल असंही म्हणाले की नमो टुरिझम जर गडकिल्ल्यांवर सुरू केलं तर आम्ही ते स्टॉल्स फोडून टाकू.
अहो, तुम्हाला सांगतो, आमचे जे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत, आम्ही मावळे समर्थ आहोत ते विचार जपण्यासाठी आणि ते विचार म्हणजे आमच्या गडकिल्ल्यांना जगातील लोकांनी यावं आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास बघावा, तो ज्ञानार्जित करावा, यासाठी आम्ही समर्थ आहोत. छत्रपती शिवरायांचे मावळे, हिंदू राष्ट्र भारत मानणारे आम्ही माणसं आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैचारिक वारस आम्ही समर्थ आहोत. राज ठाकरेंनी स्वतःच्या बंगल्यामध्ये जे प्रदर्शनी आहे, जे चित्र आहेत, त्यांचे कार्टूनिस्ट आहेत ना ते, त्यांचा विचार करावा, लोकांना दाखवण्याच्या बाबतीमध्ये त्या गोष्टीचा विचार करावा. गड किल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी छत्रपतीचे मावळे पुरेसे आहेत. Raj Thackeray किस खेत की मूल है, Raj Thackeray की सोच ये पानी कम चाय है.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.